घोड्याचं इथं एक आपल्याला छोटंसं ट्रायल म्हणून देऊ शकतात ते, त्याच्यासाठी ते आपल्याला छोटंसं ट्रायल द्यायला लागलेत. ॲक्च्युली घोडा काय करतो आणि कसं करतो, तर मी हे तुम्हाला दाखवते, तर तुम्ही हे बघा. हॅलो मित्रांनो, नमस्कार सगळ्यांना. मी सचिन बाबर. तर मी आज इथे आलेलो आहे, घोड्यांचं शेड आहे इथं. घरणिकी नावाचं गाव आहे जे आटपाडी तालुक्यात आहे. तर ज्याला कुणाला लग्नासाठी वगैरे घोडे पाहिजे असतील तर त्यांनी इथून ऑर्डर करा, कारण इथं घोडे खूप छान आहेत. तुमच्या क्वालिटीच्या हिशोबाने जसे लहान घोडे, मोठे घोडे, तर यांच्याकडे 4 घोडे आहेत सध्या, तर 5 घोडे आहेत सॉरी. तर तुम्हाला जसे पाहिजे तसे भेटतील. ज्यांना सगळेच घोडे एकाच कार्यक्रमाला हवे असतील तर ते घोडे सगळेच भेटतील त्यांना. तर तुमचं नाव काय सर?
Mahadev Ashok Ghadage.
तर Mahadev अशोक Ghadage यांचं नाव आहे. तर ह्यांचा नंबर वगैरे मी तुम्हाला कॉन्टॅक्टमध्ये हे करतो. तर ह्यांच्या संग काय तुम्हाला बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता. तुम्हाला काय दोन शब्द घोड्यांबद्दल बोलायचे असतील तर तुम्ही सांगा. तिथे थोडंसं पुढे येतो,
आपली लग्नासाठी घोडे भेटतात कुठल्याही कार्यक्रमासाठी. आणि सूरज, सोन्या, राजा बादल,
थोडं पुढे
घरणिकी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. तर गावाच्या वरतं कॅनेल साईडला आपली वस्ती आहे. कुणाला भेटायचं असली तरी 2 किलोमीटरवर आहे गाव घरणिकीपासून आपली वस्ती.
तर
लग्नासाठी, शुभ कार्यासाठी घोडे भेटते.
हे त्यांचे मालक आहेत. हे आटपाडीपासून किती किलोमीटर आहे सर?
आटपाडीपासून 30 किलोमीटर आहे.
आटपाडीपासून 30 किलोमीटर घरणिकी नावाचं गाव आहे. तर या गावामध्ये ह्यांचं आहे. घरणिकीपासून 2 किलोमीटर अंतरावर आहे. तर तुमचं नाव अजून एकदा सांगा.
Mahadev Ashok Ghadage.
Mahadev Ashok Ghadage. तर ह्यांचा कॉन्टॅक्ट मी तुम्हाला खाली डिटेलमध्ये कॅप्शनमध्ये देतो, तर तुम्ही तिथून कॉन्टॅक्ट घेऊन यांना नक्कीच कॉन्टॅक्ट करा. तुमचे ग्रुप्स वगैरे असतील, कुणाला रिक्वायरमेंट असेल याचं, तर तुम्ही ते याच्यामध्ये शेअर करा. तर तुम्ही अजून एकदा तुम्ही घोड्यांचं लुक बघू शकता. इथे हे घोडे आहेत. तर इथे 4 घोडे आहेत त्यांच्याकडे आणि तिकडे एक पाचवा आहे, तिकडे दुसऱ्या साईडला तो पाचवा आहे.
पाठीमागे.
हां, इथं त्यांनी पाचवा घोडा पण आणलेला आहे, कारण आता सीझन ऑफ असल्यामुळे हा घोडा तुम्हाला असा दिसतो, नाहीतर घोडे खूप सुंदर आणि छान आहेत. सर्व घोडे पूर्णपणे व्हाईट आहेत, पूर्णपणे सफेद. तर हा मित्रांनो, व्हिडिओचा सेकंड पार्टमध्ये हा भाग आहे. तर त्यांनी घोड्याचं इथं एक आपल्याला छोटंसं ट्रायल म्हणून देऊ शकतात ते, त्याच्यासाठी ते आपल्याला छोटंसं ट्रायल द्यायला लागलेत. ॲक्च्युली घोडा काय करतो आणि कसं करतो, तर मी हे तुम्हाला दाखवते, तर तुम्ही हे बघा.
जरा खाली. ठीक आहे, खाली जरा, खाली
तर हे आपल्याला एक छोटासा आपण व्हिडिओ बनवतोय.
चल पुढं.
हा दोन पायावर कमीत कमी 100 फुटांपर्यंत हा घोडा जातो. हे आपण प्रॅक्टिस करतोय त्यामुळे त्यांनी लवकर थांबवला, पण हा दोन पायावर 100 फूट कमीत कमी हा जाऊ शकतो. हा घोडा अजून त्यांनी सर्व्हिससाठी काढलेला नाही आहे, ह्याला फक्त ट्रेनिंगच चालू आहे ह्या घोड्याचं. पण ह्यांचे सर्वच घोडे असे आहेत. तर हा होता त्यांनी आपल्याला दाखवलेलं त्या घोडा काय करतो ते, because जास्तीत जास्त घोडे दोन पायावर चालायचं काम करत नाही आहेत. तर ह्या घोड्याने त्यांनी आम्हाला दाखवलं की दोन पायावर तो किती वेळ चालतो. हे तर एक छोटासा व्हिडिओ आपण बनवला आहे, पण तो घोडा कमीत कमी त्यांनी सांगितलेला अंदाज आहे 100 फूटपेक्षा जास्तपर्यंत तो असा दोन पायावर चालतो. तर thank you, एवढीच माहिती द्यायची होती. आणि ज्यांना कोणाला ऑर्डर करायचे असेल लग्न कार्यक्रमासाठी किंवा कोणत्याही कार्यक्रमांसाठी, तर यांच्याकडे 5 घोडे आहेत. तर तुम्ही नक्कीच यांना ऑर्डर करू शकता आणि माझी गॅरंटी आहे की तुम्हाला ते घोडे नक्की आवडतील. तर contact number मी शेअर करतोय, तर त्याच्यावर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा, येऊन तुम्ही इथं भेट देऊ शकता. Thank you so much. हा होता त्यांनी आपल्याला दाखवलेलं त्या घोडा काय करतो ते, because जास्तीत जास्त घोडे दोन पायावर चालायचं काम करत नाही आहेत. तर ह्या घोड्याने त्यांनी आम्हाला दाखवलं की दोन पायावर तो किती वेळ चालतो. हे तर एक छोटासा व्हिडिओ आपण बनवला आहे, पण तो घोडा कमीत कमी त्यांनी सांगितलेला अंदाज आहे 100 फूटपेक्षा जास्तपर्यंत तो असा दोन पायावर चालतो. तर thank you, एवढीच माहिती द्यायची होती. आणि ज्यांना कोणाला ऑर्डर करायची असेल लग्न कार्यक्रमासाठी किंवा कोणत्याही कार्यक्रमांसाठी, तर यांच्याकडे 5 घोडे आहेत. तर तुम्ही नक्कीच यांना ऑर्डर करू शकता आणि माझी गॅरंटी आहे की तुम्हाला ते घोडे नक्की आवडतील. तर contact number मी शेअर करतोय, तर त्याच्यावर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा, येऊन तुम्ही इथं भेट देऊ शकता.
ओ ज्याला माय घावली माझी त्यालाच पावली, कैकाच्या संकटाला माया ती धावली. ओ ज्याला माय घावली माझी त्यालाच पावली, कैकाच्या संकटाला माया ती धावली.
सगळे हुसेन हलते
तर तुम्हाला ज्यांना कुणाला ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही नक्की करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much.